नमस्कार shetkari मित्रांनो, तुमचे आपल्या आवडत्या ओढ फळबाग शेतीकडे या चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता डाळिंबाची रोपे आपल्या शेतामध्ये येऊन पोहोचली आहेत. हे कोणत्या व्हरायटीचं डाळिंबाची रोपे आहेत, ही लागवड कशा पद्धतीने करतो, प्रोसिजर पूर्णपणे मी सांगणार आहे. त्याच्या आधी एक गोष्ट, आता जे तुम्ही रोपे शिल्लक पाहिले, काही लागवड केलेली आहे, ही जवळपास मी दोन एकर करत आहेत. आणि हे राहिल्याचं काय आहे की जे डाळिंबाच्या झाडाला सबसिडी भेटते शासनाकडून, ती घेण्यासाठी ते रोपं ठेवलेले आहेत. ती सबसिडी आपल्याला घ्यायची आणि त्यांच्या प्रोसिजरनुसार आपल्याला लागवड करायची आहे. आणि त्यामुळे ती पोस ती प्रोसिजर फॉलो केल्यानंतर ते आपल्याला सबसिडी भेटून जाते. आणि ठिबकचं पण आपण तसंच केलेलं आहे. ही सर्व माहिती तुम्हाला मी देणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. हा व्हिडिओ तुमचा फायद्याचा ठरणार आहे. आणि तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता याचं मी थोडक्यात सांगतो, जास्त लांब व्हिडिओ होईल, सांगायचं झालं तर बराच मोठा होईल, पण आता आपल्याला थोडक्यात सांगतो मी काय काय गरज आहे आपल्याला. आता यामध्ये जमिनीची निवड करताना काय करायचं की पाणी साचणार नाही पावसाळ्यात अशी जमीन निवडायची, म्हणजे हलकी मध्यम पाहिजे, मध्यम काळी स्वरूपाची पाहिजे, अशी असेल तर सगळ्यात बेस्ट आहे. आणि जास्त पाणी साचलं पण हे एक लक्षात ठेवा जास्त, कारण त्यांनी क्षार क्षार वगैरे साचल्यानंतर डाळिंबाच्या झाडावर परिणाम होतो. आणि दुसरं झालं हवामानाचं काय नसतं एवढं, पण हवामानाचं मेन काय राहतं, ज्यावेळेस आपण फुलधारण्याच्या टायमाला आणि फळधारण्याच्या टायमाला पाऊस टाळायचा असतो, म्हणजे ते त्या टायमाला आपल्याला करायचं नाही. आणि लागवडीचा काळ दोन राहतेच हे सगळ्यांना माहिती, पावसाळा आणि सुरुवातीला फेब्रुवारी मार्च हा राहतो. आणि त्याच्यामध्ये आता लागवड सांगतो मी, माझी लागवड बारा बाय आठ आहे. जे आडवे अंतर आहे ते बारा आणि जे उभे अंतर आहे ते आठ, अशी लागवड केलेली आहे. आणि जी माझी पहिली एकरची लागवड आहे, आता ही एक तर सांगायचं राहूनच गेलं, ही माझी जे रोप आणलेली आहे डाळिंबाची ती व्हरायटी माझी भगवा आहे. आणि ही चॉईस करण्याचा माझा म्हणजे कारण काय हे पण सांगतो मी, हे शेतकऱ्यांनी हे पण करावं, कारण की ही बाजारभाव चांगला भेटतो या व्हरायटीला. आणि दुसरं सांगायचं झालं तर या रोगराई थोडीशी कमी लागते या व्हरायटीला, ते एक कारण आहे. आता व्हरायटीच झालं, लागवडीचं झालं. आता जो आपण लागवड करतोय, जो खड्डा घ्यायचा आहे ना, तो खड्डा घेताना दोन बाय दोन फुटाचा असेल, म्हणजे आता जे झाड शक्यतो काय करायचं ते जास्त घ्यायचं नाही, जे आपलं तुम्ही झाड रोप घ्यायचं, रोपाच्या पिशवीची हाईट पाहायची, त्या हाईटच्या थोडंसं दोन ते तीन बोट जास्त खोदायचं. आणि असं पण खोदायचं नाही की पूर्ण झाकून गेलं पाहिजे. आणि अजून एक काळजी घ्यायची की जे तुम्ही पिशवी कॅरी बॅग कापताय ते मातीचा पूर्ण साठा, म्हणजे जी माती जशी पिशवी असते तशीच राहते, ती फुटली नाही पाहिजे, याचं पण काळजी घ्यायची. त्याचा काय फायदा पडतो की त्या मातीशी ती मुळी चिकटलेली असते, आणि जर तुम्ही जर ते फुटलं जी माती ती त्यानंतर परत आपल्या मातीशी कनेक्ट व्हायला टाईम घेतो. जसं आपण पेरू बागाचं नियोजन केलेलं आहे तशाच प्रकारे आपल्याला डाळिंब बागाचं नियोजन करणार आहे. आणि जी माझी पहिली बाग आहे त्याचा पण आपल्याला अनुभव तर आहेच. आणि याला ठिबकचं केलेलं आहे. आणि अजून एक सांगायचं झालं तर ठिबकचं पण सबसिडी भेटते शासनाकडून, त्याचं पण प्रोसिजरनुसार चला, आता त्याच्यावर जास्त लांबत नाही मी. आणि याच्यात काय आहे, छाटणी फुलधारणाच्या टायमाला काय करायचं की तीन बार असतात आपल्याला, आंबिया बार, मृग बार, हस्तबार, ते कोणत्या महिन्यात ते आता निवांत सांगेन ते तुम्हाला, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल मी. आता कीड आणि रोगचं काय राहतं, सर्वात मेन म्हणजे तेल्या, तो कसा कंट्रोल करायचा, काय करायचा, त्याचा व्हिडिओ आपले म्हणजे एक एक व्हिडिओ. आता हे मेन सांगायचं झालं तर मी एक लहानपणापासून एक प्लेलिस्ट बनवत आहे, त्यासाठी आहे हा व्हिडिओ. आणि बाकीचे व्हिडिओ बनवते ते तुम्ही पूर्ण चॅनलवर तर टाकणारच आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याचं काय राहतं की जे आपण आता लहानपणापासून मोठे करणार, फळं येऊस तर त्याला जवळपास दीड ते दोन वर्ष लागतात. आपलं एक टार्गेट आहे की पंधरा महिने फुलं धरण्याचे, म्हणजे आपण फळं धरायला चालू करणार आहे. आता हे त्याच्या त्याच्या हिशोबाने आपल्याला ग्रोथ करायची झाडाची. ओके, आता पूर्ण माहिती मी दिलेली आहे आणि बाकीची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये भेटेल, त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद.